महिला आणि मुलींवरील होणाऱ्या अत्याचार आणि बलात्कार प्रकरणाच्या बातम्या समोर येतात. त्यात गुन्हेगारांना शिक्षाही दिली जाते. पण जेव्हा हे गुन्हेगार राजकीय नेते असतात तेव्हा त्यांच्यावर कारवाई होते का, हा सर्वसामान्य लोकांना पडणारा प्रश्न आहे. एडीआरचा एक अहवाल समोर आलाय, ज्यात राजकीय पक्षातील नेतेमंडळींवर असे गुन्हे दाखल असल्याचं स्पष्ट झालंय. कोणत्या पक्षाच्या नेत्यांवर महिलांवरील अत्याचार आणि बलात्काराशी संबंधित गुन्हे दाखल आहेत आणि त्यासाठी शिक्षेची काय तरतूद आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. एडीआर अर्थात असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सनं एक अहवाल समोर आणलाय, ज्यानुसार देशातल्या एकशे एक्कावन्न विद्यमान खासदार आणि आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. यात महिलांवरील अत्याचार आणि बलात्कार या गुन्ह्यांचा समावेश आहे. निवडणुकीला उभं राहताना निवडणूक आयोगाकडे प्रत्येकाला एक प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं. त्यात दिलेल्या माहितीच्या आधारे एडीआरनं हा अहवाल बनवलाय, ज्यात एकशे एक्कावन्न विद्यमान खासदार आणि आमदारांवर महिलांबाबतचे गुन्हे दाखल आहेत. एडीआरनं दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान निवडणूक आयोगाला सादर केलेल्या विद्यमान खासदार आणि आमदारांच्या चार हजार आठशे नऊ प्रतिज्ञापत्रांपैकी चार हजार सहाशे त्र्याण्णव प्रतिज्ञापत्र तपासली. त्यानंतर संबंधित सोळा खासदार आणि एकशे पस्तीस आमदारांची माहिती समोर आली. एकीकडे कोलकाता इथं ट्रेनी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्या प्रकरणानं देशभरात खळबळ माजली आहे. असं असतानाच राज्यात बदलापूरमध्ये चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरणही समोर आलं. त्यातच एडीआरचा हा अहवाल समोर आलाय. या अहवालानुसार कोणत्या पक्षाच्या नेत्यांवर सर्वाधिक गुन्हे दाखल आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. अत्याचाराचे गुन्हे असणारे नेते कोणत्या पक्षाचे? यात भाजपच्या चोपन्न लोकप्रतिनिधींचा समावेश आहे. काँग्रेस तेवीस, टीडीपी सतरा, आप तेरा, तृणमूल काँग्रेस दहा, अपक्ष सहा, राष्ट्रवादी काँग्रेस एक, रासप एक आणि प्रहार जनशक्ती पार्टीच्या एका लोकप्रतिनिधीचा समावेश आहे. यात सोळा विद्यमान खासदार आणि आमदार असे आहेत ज्यांच्यावर I P सीच्या कलम तीनशे शहात्तर अंतर्गत बलात्काराशी संबंधित प्रकरणं नोंदवली आहेत. विशेष म्हणजे भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या पाच पाच खासदारांवर महिलांवरील अत्याचार संबंधित गुन्हे दाखल आहेत. एडीआरच्या रिपोर्टनुसार पश्चिम बंगालच्या पंचवीस लोकप्रतिनिधींचा यात समावेश आहे. त्याखालोखाल आंध्र प्रदेश याबाबतीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. आंध्रातल्या एकवीस लोकप्रतिनिधींचा यात समावेश आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर ओडिशा आहे. ओडिशातल्या सतरा लोकप्रतिनिधींचा यात समावेश आहे, ज्यांच्यावर महिलांवरील अत्याचार आणि बलात्काराशी संबंधित गुन्हे दाखल आहेत. यात किमान दहा वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे. राजकीय पक्षांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना, विशेषतः बलात्कार आणि महिलांवरील अत्याचाराचे आरोप असलेल्यांना तिकीट देण्यापासून परावृत्त करावं असं एडीआरचं म्हणणं आहे. तसंच महिलांवरील अत्याचाराचा पोलिसांकडून कसून तपास व्हावा आणि गुन्हेगार म्हणून त्यांना योग्य शिक्षा व्हायला हवी अशी मागणीही एडीआरनं केली आहे. देशातलं सध्याचं चित्र पाहिलं तर कोलकाता डॉक्टर प्रकरणात देशभरात निषेध नोंदवण्यासाठी राजकीय पक्षांनी रस्त्यावर उतरत निदर्शनं केली.
राज्यभरातही अशाच प्रकारे फाशीच्या शिक्षेची मागणी करत आंदोलन झालं. बदलापूर प्रकरणातही कठोर कारवाईची आणि शिक्षेची मागणी करण्यात आली आहे. ती योग्यही आहे. कायद्यानुसार गुन्हेगारांना शिक्षा होईलही, पण संविधानानुसार देश चालवणाऱ्या नेत्यांच्या कृत्यांबद्दलही आपण तितकंच पारदर्शी राहणार का हे पाहावं लागेल. राजकीय नेत्यांनाही कठोर शिक्षा झाली तर न्याय सर्वांसाठी सारखा हे वाक्य सार्थकी ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.